श्री स्वामी समर्थ. आपल्या हिंदू धर्मात घरामध्ये कासव असणे किंवा कासव ठेवणे शुभ मानले जाते. हिंदू धर्म मान्यतेनुसार प्रभू विष्णूंचंच एक रूप कासव होतं. हिंदू धर्मातील ग्रंथानुसार जिथे कासव असतं तिथे माता लक्ष्मीचा वास असतो असं देखील म्हटलं जातं. हे कासव आपल्या घरात आणि ऑफिसमध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह राहावा म्हणून कासव ठेवला जातो, परंतु त्याचा लाभ तेव्हाच होतो जेव्हा कासव हे योग्य दिशेत ठेवलं असेल, नाहीतर त्याचे अशुभ परिणाम देखील होऊ शकतात. मग घराची अधोगती त्याने होऊ शकते. कासव घरी ठेवल्याने धनप्राप्ती होते यामध्ये काहीच शंका नाही. धनासंबंधी समस्या कासव ठेवल्याने दूर होतात, पण यासाठी क्रिस्टल कासव सर्वात उत्तम मानले गेले आहे. तसेच घरात कासव ठेवल्याने कुटुंबातील लोकांना दीर्घायुष्य देखील प्राप्त होते आणि आजारापासून देखील मुक्ती मिळते. असे फायदे या कासव घरामध्ये योग्य दिशेला ठेवल्याने होतातच. आपण आपल्या घरामध्ये कासव आणून त्याला योग्य ती विधी करून योग्य जागी ठेवल्याने आपल्याला नोकरी आणि परीक्षेत अपेक्षित यश मिळू लागतं. कासव हे आपल्या कुटुंबाला लोकांच्या वाईट नजरेपासून देखील वाचवतं, त्यामुळे घरात सुखशांती नांदते. तसेच पैसा येण्याचे मार्ग अधिक निर्माण होतात. पण हिंदू धर्मात या कासवाला घरात किंवा आपल्या व्यापारामध्ये योग्य जागी ठेवल्यास खूप जास्त फायदा होतो व अयोग्य ठिकाणी ठेवल्यास त्याचा तोटा देखील होऊ शकतो. आपल्या व्यापारात वृद्धी होण्यासाठी हे कासव उत्तरेकडे तोंड करूनच ठेवा. या दिशेला कासव असल्यास व्यापारात धन आणि पैसा या दोन्हीमध्ये वाढ होत जाते. या जगात सर्व जीवांमध्ये सर्वात जास्त कासव जगते आणि हे जसे जसे मोठे होते तसे त्याचा आकारही मोठा होत जातो. यामुळे याला व्यापारात उत्तर दिशेला ठेवले जाते. धातूपासून बनलेले कासव पाण्याच्या वाटीत ठेवून आपल्या घराच्या उत्तर दिशेला ठेवावे. घरामध्ये कासव हे ठेवण्यासाठी उत्तर दिशा महत्त्वाची मानली गेलेली आहे. जर तुमच्या घरात उत्तर दिशेला तुमची बेडरूम असेल तर चुकूनही पाण्याने भरलेल्या वाटीतील कासव त्या दिशेला ठेवू नका. लक्षात घ्या, त्या दिशेला फक्त धातूचेच कासव ठेवावे. फेंगशुईच्या नियमानुसार तुमच्या बेडरूममध्ये पाणी ठेवणे खूप शुभ मानले जाते. लक्षात घ्या श्रोते, अतिशय महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगत आहे. कासवाच्या निगडीत जे नियम किंवा कोणत्याही दिशेविषयी माहिती ही फेंगशुईच्या माध्यमातून मिळवली जाते. जसे की आपल्याला माहितीच असेल, या कासवाचे आपल्या जीवनात खूप महत्त्व आहे. त्यामुळे त्याला आपल्या घरात किंवा ऑफिसमध्ये ठेवणे देखील खूप शुभ मानले जाते.
तर श्रोते, मला पूर्ण खात्री आहे की अगदी या छोट्याशा व्हिडिओमधून मी तुमचा जास्त वेळ न घेता जास्त वेळ न घेता अतिशय महत्त्वाची माहिती दिलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. भेटूया लवकरच आणखी माहिती घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.